अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. 71 वर्षानं श्रावण महिन्याचा योग जो आलेला आहे तो कसा आहे बघा. पहिला सोमवार जो आहे तो श्रावणाच्या महिन्याच्या सुरुवातीला आणि श्रावण महिन्याचा शेवट म्हणजे श्रावण महिन्याची सांगता जी होणार आहे ते शेवटचा सोमवार म्हणजे पाचवा. ह्या वर्षी 5 सोमवार आलेले आहेत आणि श्रावण महिना हा हिंदू धर्मानुसार खूप महत्त्वाचा मानला जातो, कारण श्रावण महिन्यामध्ये नागपंचमी, नारळी पौर्णिमा असे विशेष काही सण येत असतात आणि महादेवाची सुद्धा आपण जास्तीत जास्त श्रावण महिन्यात सेवा करत असतो. उपवास असतात, मंत्र पारायण ह्या काही गोष्टी असतात त्या श्रावण महिन्यात आपण करत असतो. आणि ह्या अशा श्रावण महिन्यात आपल्याला अशा काही विशेष सेवा करायची आहेत. ह्या सेवा केल्यामुळं कितीही तुम्हाला कठीण, तुमची कठीणातली कठीण इच्छा असू दे ती पूर्ण होणार, तुमचं कर्ज असेल ते फिटणार, तुमच्या कामात अडथळे असतील ते दूर होणार, तुम्हाला जे काय म्हणजे संकट आहे, दुःख आहे ते सगळं दूर होणार, पिढ्यानपिढ्याचं दारिद्र्य नष्ट होणार. म्हणून आपल्याला ह्या श्रावण महिन्यात एक उपाय, एक तीन मी उपाय सांगणार आहे. ह्यातला तुम्ही तिन्ही उपाय केले तर चालेल, नसेल तर एक जरी त्यातला उपाय केला तरी चालतो. शंकराचं रूपच हनुमान आहेत, म्हणजे शंकर आहेत, भोलेनाथ आहेत, महादेव आहेत, ह्याचं रूपच आपण हनुमानला मानलं जातो. आणि हनुमानांची नावं जी आहेत ती बघा, बजरंगबली, पवनपुत्र, हनुमान, संकटमोचन अशा नावानं आपण हनुमानांना ओळखतो. आणि हनुमान जे आहेत ते रामाचे सेवेकरी आहेत, रामाची त्यांनी खूप सेवा केली आहे, रामाचे भक्त असे हनुमान. ह्या हनुमानांची आपल्याला उद्या ज्या काय आहेत सेवा त्या करायच्या आहेत. तुमच्या घरात खूप अडचणी आहेत, मग तुमच्या कुंडलीत मंगळ आहे, मंगळ अशुभ आहे, मंगळाचा दोष आहे आणि तर तुम्ही ह्या कामात ह्या उपाय ह्या मी सांगितलेला उपाय करायचा आहे. कामात यश येत नाही, कामात अडथळे येतात, हातात घेतलेलं काम होत नाही आहे, कर्ज भरपूर झालेलं आहे, एक कर्ज फेडण्यासाठी दुसरं कर्ज करतो, दुसरं कर्ज फेडण्यासाठी तिसरं कर्ज, अशी अवस्था आहे. तर ह्यासाठी आपल्याला उद्या एक सेवा करायची आहे. ही सेवा तुम्ही मसुऱ्याच्या डाळीची करायची आहे. मसुऱ्याची डाळ जी ऑरेंज कलरची असते ती अख्खा मसूर नाही तर मसुऱ्याची डाळ, मी थंबनेलमध्ये तुम्हाला ती डाळ दाखवणार आहे.
तर बघा काय करायचं, उद्या मंगळवार, श्रावणातला पहिला मंगळवार आणि ह्या मंगळवारी तुम्हाला ही सेवा करायची आहे. मंगळवार हा हनुमानांचा वार आहे आणि शनिवार हा शनींचा वार आहे. मंगळवार गणपतीचा आहे तसा शनींचा मारुतीचा सुद्धा आहे, बजरंगबलींचा आहे. आणि ह्या मंगळवारी तुम्हाला अशा काही सेवा केल्यामुळं तुमच्या आयुष्यातली जी संकट, दुःख, अडचणी जे काय आहे ते सगळं निघून जाऊन तुम्हाला बजरंगबलींचा, पवनपुत्र हनुमानांचा, संकटमोचक हनुमानांचा आशीर्वाद मिळेल आणि तुमच्या कठीणातील कठीण इच्छा नक्कीच पूर्ण होतील. सकाळी उद्या तुम्ही आंघोळ वगैरे केल्यानंतर एक तांब्या तांब्याचा त्यामध्ये तुम्ही पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये गुलाबाच्या पाकळ्या टाकायच्या आहे आणि त्यानंतर तुम्ही एक मूठ मसुराची डाळ घ्यायची आणि हनुमानाच्या महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं. हा उपाय तुम्ही घरीसुद्धा करू शकता, पण महादेवाच्या मंदिरातच का? कारण मंदिरामध्ये ज्या लहरी असतात त्या सकारात्मक असतात, तिथं शुद्ध वातावरण असतं. कारण नेहमी मंत्र, उपवास, आरती आणि पाठ जे असतात, विधी असतात ते नेहमी चालू असतात. त्यामुळं आपल्याला मंदिरात हे उपाय केले तर त्याचा फायदा आपल्याला लवकर होतो, कारण सकारात्मक लहरी तिथल्या आपल्या ज्या सेवा उपाय तोडगे करतो त्याच्यावरती लवकर फायदेशीर ठरतात. घरात जर आपण केले तर काही घरात अडचणी असतात, नकारात्मकता असते, कोण बाहेरून आलेलं असतं, विटाळचं असतं, ह्यामुळं तुम्ही शक्यतो मंदिरात हा उपाय करायचा आहे. हे गुलाबाचं पाणी टाकलेलं तांब्याभर पाणी आणि एक मूठ मसुरे डाळ घेऊन जायचं. तिथं गेल्यानंतर तुम्ही पहिल्यांदा सगळ्यात महादेवाच्या पिंडीवरती ते गुलाबाच्या पाणी जे आहे गुलाबाच्या पाकळ्या टाकलेलं ते पाणी अर्पण करायचं आणि त्यानंतर एक मूठ मसूर डाळ घालायची आणि तुमची काय अडचण आहे ती बोलायची. तुम्हाला कर्ज असेल तर कर्ज फिटण्यासाठी बोला, तुमच्या मुलांच्या, तुमच्या म्हणजे जे कोणी करतंय त्यांच्या पत्रिकेमध्ये मंगळाचा दोष असेल, मंगळ अशुभ असेल तर ते जाण्यासाठी तुम्ही बोलायचं. कर्ज असेल कर्ज फिटण्यासाठी बोला. किती तुमची कठीण इच्छा कोणती असेल तर ती पूर्ण होण्यासाठी बोलायचं आणि घरी यायचं. हा उपाय तुम्ही पहिला. दुसरा उपाय आहे बघा, हा मंगळवारीच करायचा आहे, म्हणजे मंगळवार हा हनुमानांचा वार आहे, त्यामुळं उद्या तुम्ही हनुमानाच्या मंदिरमध्ये जायचं आणि तिथे मोहरीच्या तेलाचा एक दिवा लावायचा. तो दिवा तुम्ही मातीचा घ्या, स्टीलचा घ्या, कणकेचा घ्या, कोणताही घ्या, पण मोहरीच्या तेलाचाच दिवा लावायचा आणि तिथे बसून तुम्ही एक वेळ, 3 वेळ, 7 वेळ किंवा 11 वेळ हनुमान चालीसा वाचायची. त्यामुळं हनुमान चालीसा वाचल्यानंतर श्रीराम जय राम जय जय राम किंवा श्रीराम श्रीराम 108 वेळा मंत्र म्हणायचा आणि तुम्ही घरी निघून यायचं. त्यामुळं तुमच्या घरातल्या ज्या काय अडचणी आहेत, संकट आहेत, दुःख आहेत, ते सगळं तुमचं निघून जाईल. अडचणीला सामोरे जावं लागत असेल तर त्या अडचणी दूर होतील. तुमच्या घरात जे काय त्रास आहे पैशासाठी, शिक्षणासाठी किंवा तुमच्या घरात जे काय दुःख, संकट, दुर्भाग्य, ज्या काय कटकटी आहेत त्या सगळ्या दूर होतील. त्यानंतर तिसरा उपाय बघा, आपल्या घरामध्ये पैसा येतो पण पैसा टिकत नाही, आलेला पैसा काही ना काही कारणानं निघून जातो, पैसाच येत नाही आहे. पैसा भरपूर येण्यासाठी, लक्ष्मी प्राप्ती होण्यासाठी प्रत्येकाला भरपूर पैसा पाहिजे असतो, तर त्यासाठी मेहनतही करावीच लागणार आहे. पण मेहनतीचं चीज होण्यासाठी तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय करायचा आहे. गाईला प्रत्येक मंगळवारी तुम्ही श्रावण महिन्यात चपाती आणि गुळाचा खडा खायला घालायचा. त्यामुळं कारण गाईच्या पोटामध्ये 33 कोटी देव असतात आणि ह्या 33 कोटी देवांचा तुम्हाला आशीर्वाद मिळेल आणि त्यामुळं तुम्हाला तुमच्या लक्ष्मी प्राप्ती, तुमच्या घरातल्या पैशाच्या अडचणी ज्या दूर होऊन लक्ष्मी प्राप्ती मिळेल, भरपूर पैसा येईल. त्यानंतर बघा, ज्यांना मंगळाचा दोष आहे त्यांनी दररोज आपल्या आईवडिलांना नमस्कार करा. मी तर म्हणते मंगळाचा दोष असो अगर नसो, पण प्रत्येकानं आपल्या आईवडिलांना दररोज सकाळी नमस्कार करायचा आहे. माझ्या आईला म्हणजे मी एक सांगते, माझ्या आईला मी आणि माझी मुलगी दररोज नमस्कार करायचो. आजही माझी मुलगी मला दररोज नमस्कार करते आणि मीही माझ्या मुलीला नमस्कार करते. तसं आमची आईसुद्धा मला आणि माझ्या मुलीला दररोज नमस्कार करायची आणि तेच अनुकरण आज आम्हीही करतो. कारण माझी मुलगीसुद्धा मला दररोज नमस्कार करते आणि मीसुद्धा माझ्या मुलीला नमस्कार करत असतो. इथे लहान मोठं कोणी नसतं, तर प्रत्येकाच्या आत्म्यामध्ये एक देव असतो, म्हणून नमस्कार करायचा असतो. आशीर्वाद, आत्म्याचा आशीर्वाद घ्यायचा असतो. लहान आहे त्याला कशाला नमस्कार करायचा, तो काय करणार, त्यापेक्षा त्याचा आत्मा आशीर्वाद देत असतो. म्हणून प्रत्येकानं आपल्या आईवडिलांना नमस्कार करा. आई वडील ह्या जगात आहेत तोपर्यंत सगळं आहे. एकदा आई वडील ह्या जगातून गेले तर आपल्याला कितीही शोधलं तरी ते मिळणार नाही, हा माझा अनुभव आहे. म्हणून आईवडिलांना जपा, आईवडिलांची सेवा करा, त्यातून सुद्धा तुमचं कल्याण होईल, अडचणी दूर होतील. आईवडिलांच्या आशीर्वादसारखा दुसरा कोणताच आशीर्वाद नाही. त्यामुळं आईवडिलांचा आशीर्वाद घेतला तर तुमचं आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. त्यानंतर तुम्ही महादेवाला प्रत्येक सोमवारी लाल फुल अर्पण करायचं आहे आणि मंगळवारी लाल फुल अर्पण करायचं, त्यामुळं सुद्धा तुमच्या पैशाच्या अडचणी दूर होतील.
तर हे छोटे छोटे उपाय मी जे सांगते, सेवा सांगते, तोडगे सांगते, हे ज्योतिषशास्त्रानुसार, केंद्रानुसार, वास्तुशास्त्रानुसार आहेत, त्यामुळे ते करत जा. कारण कर्ज झालं म्हणून <clears throat> आपण आपलं आयुष्य संपूर्ण किंवा कर्ज झालं आहे म्हणून कुठेतरी शांती घालणं, अंगठी घेणं हा पर्याय नाही. तर आपण हनुमानांची, महादेवाची सेवा करा, त्यातून तुम्हाला त्याचं फळ निश्चित मिळेल. हा जो माझा व्हिडिओ आहे तो तुम्ही तुमच्या मित्रांना, मैत्रिणींना, नातेवाईक, शेजारी, संबंधित जे कोणी अडचणी येतात त्यांना सगळ्यांना शेअर करा. कारण कोणाची नाही कोणाची अडचण या एका व्हिडिओमुळे दूर झाली तर त्याचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल. नेहमी दुसऱ्याचं चांगलं चिंता, तुमचं चांगलं स्वामी समर्थ करतील. तुम्ही दुसऱ्याचं वाईट चिंतला तर स्वामी समर्थ महाराज तुमचं वाईट करायला कधीच कमी करणार नाहीत. नेहमी बघा, एखादी व्यक्ती तुमच्याकडे येत असते आणि तुमचं चांगलं चाललेलं त्या व्यक्तीला बघवत नाही, त्यावेळेला समोर काय बोलायचं नाही म्हणून तो तुमच्या तोंडावर गोड गोड बोलतो आणि आतून त्याची कपटी भावना असते. तो समोर म्हणतो, वा तुझं किती छान आहे, बरं झालं, तुझं चांगलं चालू आहे. पण आतून त्याला वाटत असते, ह्यांचं कसं चालू आहे, ह्यांचं काय चांगलं चांगलं आहे चाललं आहे, आमचं काहीच नाही आहे, ह्यांचं असंच झालं आहे, तसंच झालं आहे, ह्यांना असं कसं काय देवानं दिलं, हे सगळं बोलत असतात. पण असं कधीच बोलू नका. समोर तुम्ही तोंडावर जे गोड बोलतात ते मनात ठेवा, मनात गोड ठेवा, तोंडावर गोड येईल. कधी कोणाचं, कारण मी माझ्या स्वतःचा अनुभव सांगतो, बरेच माझे जवळचे संबंधित जे लोक आहेत ते माझ्यासमोर एक बोलतात आणि माझ्याबद्दल आत त्यांच्या मनात एक भावना वेगळीच असते. हे मी त्यांच्या हल्ली प्रत्येक वागण्यावरून, बोलण्यावरून ओळखते. त्यामुळे तुम्ही माणसं ओळखायला शिका. म्हणून सगळ्यांनी चांगलं चिंता दुसऱ्याचं, तुमचंही चांगलं होईल. नेहमी सगळ्यांना यश यावं असं म्हणा, तुम्हालाही यश येईल. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला जास्त लाईक करा, कमेंट करा, ऑल बटनला क्लिक करा. ऑल बटनला क्लिक केल्यानंतर <clears throat> तुम्हाला सगळे माझे व्हिडिओ, उपाय, सेवा, तोडगे कळतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असतील त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. माझ्या मुलीचं यूट्यूब चॅनल सीमंतिनी गरुड म्हणून काढलेलं आहे, त्या चॅनलची लिंकसुद्धा मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तिच्याही व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. माझ्या आणि माझ्या मुलीचे दोघींच्या यूट्यूब चॅनलला तुम्हा सगळ्यांचा प्रतिसाद चांगला आहे. तुमच्या सगळ्यांचा असाच भरभरून आम्हाला प्रतिसाद राहू दे. श्री स्वामी समर्थ.